आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषवणी मज द्यावे पसायदान हे, अशी विश्वाच्या कल्याणाची मागणी माऊली ज्ञानेश्वर यांनी केली आहे. आता काळ बदललाय आणि मागणी सुद्धा. ज्ञानेश्वर माऊलींचं पसायदान विश्वाच्या कल्याणासाठी होतं, पण आजच्या तथाकथित नेते मंडळींचं स्वतःच्या स्वार्थासाठी समाजात नेहमीच सत्तायदान झालंय. हीच व्यथा अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष कविराज विक्रम शिंदे सरांनी आपल्या सत्तायदान या कवितेतून मांडली आहे. आता आपण विक्रम शिंदे सरांची सत्तायदान ही कविता ऐकूया.
आता निवडणुका व्हावे, तिकीट मला आज्ञावे, निवडूनी मज द्यावे, मतदान हे. उदंड पैशाची रास पडो, तया भ्रष्ट कर्मी गती वाढो, काळे भांडे उघड ना पडो, मैत्र लबाडांचे विरोधकांचे तिमिर जावो, एकटा स्वधर्म सत्ता पाहो, जो नडेल तो तो उखडावो, जीवजात. बरसत सकळ चंगळी, पक्ष अनिष्ठांची मांदियाळी, न डरता नेता मंडळी भेटती सदा. चला जाती धर्मांचे आरव, चेतवा बंड फुकाचे गाव, बोलते जे उलट पेटवायाचे. हिंसाचाराचे लांछन अखंड जे घडवून, ते सर्वाही सदा दुर्जन आतंक हेतू. किंबहुना सर्व पापी पूर्ण करोणी मानवलोकी, दानववृत्ती ठेवणी भुकी अखंडित. आणि प्रतिष्ठाप जीविये सर्व विशेष लोकिये, भ्रष्ट भ्रष्ट विजये होवावेजी. येथ मने श्री नेता अपराधो, हा होईल भय पसावो, येणे वरे दुःख देवो दुखिया झाला.
मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला विक्रम सरांची सत्तायदान कविता? कविता आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि आपल्या साहित्याच्या रंगछटा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.